नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यामध्ये दिसून येऊ शकतो. तसेच मुंबई, पालघरमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला आज दिसून येईल. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या पश्चिम घाटामध्ये आज आपणाला मुसळधार ते अतिमुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता. तसेच नाशिक, नागपूर, नांदेड या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज आपणाला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच हिंगोली, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपणाला आज दिसून येऊ शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी या भागातसुद्धा आज आपणाला काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार प्रकारचा पाऊस आज आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकेल. सोलापूर, सांगली जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसून येईल. दुपारी काही भागात ऊन, त्याच्यानंतर पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा आपणाला दिसून येऊ शकतो. सातारा, पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आपणाला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. पूर्व भागामध्ये विरळ स्वरूपामध्ये पाऊस दिसून येण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. पूर्व भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अधूनमधून येण्याची शक्यता. वारकऱ्यांची तारांबळ उडण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, कुर्डुवाडी या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस. सांगोला, मंगळवेढा, वेळापूर, अकलूज या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागातील अनेक तालुक्यामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता. सांगली जिल्ह्यातील पूर्व भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस.
जत तालुक्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसून येईल. दुपारनंतर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी ऊन, त्याच्यानंतर सायंकाळी पाऊस, असं आज वातावरण राहील. धन्यवाद मित्रांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं खूप खूप धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.